नमस्कार मंडळी, सूरज पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तुम्ही माझी मागची व्हिडिओ बघितली, आम्ही गेलेलो इथं आपला गणपती बुक करायला. आणि आता चाललोय गणपती कंटिन्यू, त्यानंतरच व्हिडिओ काढतोय मी. आता संकेतला घेतली, आता आपला संकेत येतोय, संकेतला घेतलेले आम्ही आणि आता आम्ही चाललेलो आहे सवतसडा धबधब्यावरती. हे बघा आमची गँग आहे आणि आशू आणि अनिकेत पुढे गेले दोघं जण. तर आम्ही आता सवतसड्यावर गेल्यावर सर्वांना माहिती असेल, गोवा हायवेला लागूनच आहे सवतसडा धबधबा, खूप फेमस आहे चिपळूण परशुराम घाटातला. तर तिकडे चाललो आता आम्ही. मग तुम्हाला गेल्यावर दाखवतो आणि सर्व तुम्हाला तिकडे थोडीफार माहिती देतो आणि थोडा एन्जॉय पण करणार आहे आम्ही, कारण की बघू जर जास्त पाऊस नसेल तर मग आज जवळ जाण्याचा प्रयत्न करू आम्ही. जर तुम्ही भेटू डायरेक्ट आता सवतसडा. हा बघा चिपळूणचा फेमस सवतसडा धबधबा. आता पोहोचलो आम्ही 2च मिनिटामध्ये. गाड्या एवढ्या फास्ट आहेत ना, जरा लक्ष द्यावं लागतं. आणि रस्ता पण ओढला आहे, पाऊस आता जस्ट येऊन गेला पाऊस. हे बघा, ही संकेतला आता घेतलेले आम्ही स्टेशनवरला आणि बाकी आमच्या दोन गाड्या गेल्या पुढं. तुम्हाला आता दाखवतो फेमस सवतसडा धबधबा परशुराम घाटातला. तर बघा पोहोचलो आम्ही आता सवतसड्याला. झूम मारून दाखवतो तुम्हाला. खूप उंचावर नाही पडतोय पाणी. तर पुढे जायचा का विचार करता आम्ही. बघू शकता इथं भरपूर पर्यटक आलेत. अगदी हायवेच्या बाजूलाच आहे चिपळूणचा फेमस सवतसडा. तर आता पॅकिंग विकिंग चालू आहे. मोबाईल ठेवते आतमध्ये का तिकडे नेते? हे मोबाईल ठेवायचे, भिजले भिजले तर वांदे व्हायचं. बरोबर आहे. चला आमचं काम झालं, आता जातो आम्ही परत. आता चाललो आम्ही सवतसड्याच्या खालती. आज संडे आहे त्यामुळे भरपूर पब्लिक भरपूर आहे, खूप गर्दी आहे आज. आम्हाला खालना दिसत होतं. जायला चांगली जागा आहे इथं. सवतसड्याला जायला तुम्हाला अशी पायवाट चांगली बनवून दिली. इकडं पण चांगलं आहे, पण फक्त एवढंच की सेफ्टी आपली व्यवस्थित ठेवा. पाण्याचा फ्लो पण भरपूर आहे इकडं, त्यामुळे याल तर एकदम सेफ्टीने या आपल्या जिम्मेदारीवरती. आणि तुम्हाला इथं मके वगैरे पण भेटतील.
तिथं फॅमिलीज वगैरे भरपूर आलेत, एन्जॉय करतायत. हे बघा, छोटे डबके सारखे आहेत, फॅमिलीज मस्त एन्जॉय करतात. म्हाताऱ्या कोताऱ्या पण आले सर्व इकडे माणसं. अजून थोडा वरती जायचं आम्हाला. मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलो वरती सवतसडा धबधब्याच्या खालती. आणि हे बघा, आम्ही इतक्या लांब आहे तरी पण अजून सर्व पाणी उडते एवढ्या लांब असून. गर्दी बघू शकता, संडे त्यामुळे गर्दी भरपूर आहे. बघू शकता आम्ही सवतसड्याच्या खालती पोहोचलोय. हे बघा, तुम्ही जर कधी सवतसड्याला आलात तर अशी मस्ती कधी असे करू नका, कारण वरना दगड बिगड जर पडला नको तर ताप होईल यांना.
ताप कसला?
मग बसलेच बघ ना कसे ते. नाही तर इथं हवा एवढं लांब असून आम्ही भिजलोय. हे बघा, हे केस सुकी होते आता एकदम लेवल मध्ये केस आलेत. मस्त आहे. तुम्ही जर नसेल आलात कोण तर नक्की या, मुंबई गोवा हायवेच्या बाजूलाच आहे परशुराम घाटात सवतसडा. पब्लिक अजून वाढतच चाललंय बघा, संडे. आता आम्ही पण इथं पुढे जाऊन असा फोटो काढायचा बघताव आहे, पण इथं तर सध्या फोटो सेशन भरपूर जणांचं चालू आहे, त्यामुळे आम्ही नंतर जाणार पुढे. तो म्हणतो जरा फोटो 2-3 फोटो तिघ जण जरा भिजून आले, थोडासा आम्ही भिजून आलो थोडासा, कारण फ्लो एवढा आहे ना थांबवत नाही. कसं वाटलं?
भावाला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा
नाही, स्प्राईट करा
आणि बेल आयकॉन वर क्लिक करा, हिट करा.
काय करतोय? फोटो फोटो काढायचा होता.
घंटा वाजवा घंटा.
तर आता जरा फोटो सेशन चालू. आम्ही निघालोय खालती सवतसड्यापासून, कारण की पाऊस आता जोरात चालू झाला पाऊस आला आणि कॅमेरा बघा ब्लर होतोय कॅमेरा पण. मग जरा फास्ट मध्ये जातो जरा. आता हे आम्ही सगळं चालू पुढे. आणि इथं पण छोटासा आहे, स्लिप पडता पडता वाचलो आता. चांगलाच व्हिडिओ झाली असती माझी आता, नाही तर काय. म्हणून सर्वांना सांगतोय या व्यवस्थित, कारण की स्लिप भरपूर होतं इथं. सर्व सीड्यांवरती शेवाळ जमा झाले, त्याच्यामुळे आता मी पडता पडता जस्ट वाचलोय. नशीब बाजूला हे पकडायला आहे बनवले म्हणून, नाही तर चांगलाच माझा गेम झाला होता आता पडून. हे बघा, मी हे सांगत होतो तुम्हाला, इथं पण छोटीशी जागा आहे फॅमिलीसोबत, लहान पोरांसोबत इथं चांगली जागा आहे. आता हे मका खायचं बोलतात वाटतं म्हणून थांबलेत. तर तुम्ही फॅमिलीत असेल तर मी सांगतो तिकडे जास्त वरती जाऊ नका, कारण की वरती हवा पण खूप आहे, लहान पोरांना त्रास होऊ शकतो. तुम्ही इकडे येऊ शकता, इथे छोटासा धक्का आहे, तुम्ही इथे येऊ शकता. आणि आता हे काय करतायत, हे काय थांबताय, काय थांबताय?
पाहिजे
मका घ्यायसाठी थांबलो आम्ही.
काय हे काय घ्यायचं सामान, काय घ्यायचं, काय बनवायचं?
हे बघा,
काय माहित.
आणि इथं रात्रीचा पण प्लॅनिंग चालू आहे. ब्लर चेहरे ब्लर होतात सर्वांचे. मका घेतला मी पण, अजून यांचं पण बाकी आहेत. विघ्न नाही भेटलाय, विघ्न कुठे बघतोय, विघ्न तर तयार होते. हे सर्व झाले.
30 रुपये.
ऐकलं, 30 रुपये. आणि विघ्नाला मस्त गरम गरम.
गाईस, मला भेटला आहे, तुमची कृपाने मला भेटला आहे. आता मी मका खातो.
विघ्नाला नाव घेतलं आणि विघ्नाला भेटला. विघ्न आता सांगू कसं आहे ते. काय
अप्रतिम आहे, तुम्ही व्हिजिट करू शकता यांच्याकडे.
तर या 30 रुपये फक्त सव्वा साडेच्या घालते मस्त मका. आता आम्ही खातो आणि बोलतो. सगळे मका खायला बसले. फोटो काढू काय? तर आता आम्ही चाललो परत चिपळूणला.
वाव, सगळं त्या लॉकडाऊन लागला आहे.
रात्रीची आता पार्टी आहे. काय लागलं अरे चव ओढ कसं लाल लाल झाले. अशी माझ्या अडकला असेल. तर आम्ही चाललो आम्ही चिपळूणला बाजारात. रात्री आमची पोरांची जरा बिर्याणी पार्टी नाही काय माहित ना, बिर्याणी बोलतो चिकन बनवायचं काय यशला माहित आहे.
काय काय बनवायचं?
आचार्य तो आहे. आता यशला विचारतो, यश बोलतो बाजारपेठात जाऊया, मग बघू काय घ्यायचं ते. मग ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. छोटीशी व्हिडिओ होती, मागची पण छोटीशी होती, ही पण छोटीशी व्हिडिओ काढली सवतसड्याची. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर याच्यानंतर व्हिडिओ बहुतेक आमची पार्टीची येईल रात्रीची, ती सुद्धा.